तुला जपणार आहे या झी मराठीवरील नवीन मालिकेतील कुटुंबाला भेटण्यासाठी आज आपण इथे आलेलो आहोत. हे कुटुंब आपल्याला आता भेटणारच आहे, इथली माणसं सगळीजण भेटणार आहेत. झी मराठीवरती एक नवीन कुटुंब जे आहे ते आता जोडलं जाणार आहे. झी मराठी हा आपला परिवार आहे आणि या परिवारामध्ये एक नवीन कुटुंब जे आहे ते आता जोडलं जाणार आहे, रामपुरे कुटुंब. अरे नमस्कार दादासाहेब, अहो आणि अथर्व, अरे दोघेही जण आलेले आहेत. वा वा वा. तर हे आहेत. आज काय झालेलं आहे, आपलं झी मराठी आपला हा जो परिवार आहे या परिवारामध्ये नवीन रामपुरे कुटुंब इथे येत आहे, जोडलं जात आहे, हे त्यांना सगळ्यांना कळलं म्हणून तुम्हा सगळ्यांची ओळख करून घेण्यासाठी आज खास हे सगळेजण जमलेले आहेत.
नमस्कार.
तर मी ऑफिशियली ओळख करून देतो, हे आहेत दादा. हा अरे
नमस्कार सगळ्यांना, मी अथर्व रामपुरे आणि हे माझे बाबा दादासाहेब रामपुरे. आणि मी काय बोलतोय, हे आपले गेस्ट्स आहेत, यांना बाहेर कशाला आहे, यांना आत घेऊन जाऊयात ना आपण, हो ना?
अरे प्लीज, काही प्रॉब्लेम नाही.
Please all of you please come in, please या.
घरकुल नाव आहे आमचं, आमच्या बंगल्याचं, त्यामुळे आमच्या घरकुलात तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. या.
वा वा वा, प्लीज सेटल झालेले आहात. वा उत्तम. पुन्हा एकदा तुमचं या घरकुलामध्ये स्वागत. हे घरकुल आहे, रामपुरे कुटुंबाचं हे घरकुल आहे. अतिशय आलिशान असा आपल्याला एक छोटस एक हवेली दिसते आहे, याला घरकुल असं ते म्हणत असतात नेहमीच. आणि या घरकुलामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. या कार्यक्रमाला आपण आता सुरुवात करूया. कुटुंबातली लोक येतील आणि ती लोक आल्यानंतर आपण त्यांना भेटणार आहोत, त्यांच्याबरोबर गप्पा सुद्धा मारणार आहोत आणि तुम्हा सगळ्यांना जी त्यांची ओळख करून द्यायची आहे ती ओळख तुमची होईलच. प्लीज कोणी टॉर्च वगैरे ऑन करू नका, काहीतरी प्रॉब्लेम झालाय तर मी 2 मिनिटात तो सॉल्व्ह करतो, पण प्लीज कोणी टॉर्च वगैरे ऑन करू नका आणि कॅमेरे बंद करू नका कृपा करून. आपण पाहूया नेमका काय प्रॉब्लेम झालेला आहे तो.
नमस्कार. ओळखलं का मला? हो, मीच ती अंबिका, जिला तुम्ही सकाळपासून शोधताय. पण मला असं पाहून थोडं घाबरला असाल ना? पण मी सुद्धा तुमच्यासारखीच एक साधारण मुलगी होते. स्वप्नातला राजकुमार यावा तसे एक दिवस अथर्व माझ्या आयुष्यात आले आणि आमचं लग्न झालं. रामपुरे कुटुंबाची लाडकी सून बनून जन्म घेतला. ती कळी म्हणजेच माझी मुलगी वेदा. तिचं हसणं, रडणं, माझ्या कुशीत येणं, तो प्रत्येक क्षण मला आजही सुखावतो. तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलं मी माझ्या मुलीला. प्रिय वेदा या अंबिकाच्या काळजाचा तुकडा आहे आणि त्या काळजाच्या तुकड्यासाठी मी नसले तरी असणार आहे. माझ्या मुलीच्या जीवाला मी कायम जपणार आहे. तुम्ही सुद्धा या प्रवासात माझी साथ द्याल ना? तुम्ही साथ द्याल ना? मग नक्की पहा.
मला दादासाहेब म्हणाले की आपल्या घरी पाहुणे आले, घरकुलमध्ये पाहुणे आले. मी म्हटलं अहो त्यांना बाहेर का थांबवलंय, आत या.
<laughs> हो,
सॉरी उशीर झाला याला, तुमच्याच पाहुणचाराची सगळी व्यवस्था करत होते.
तर मी तुमची ओळख करून देतो. या मंजिरीताई आहेत, मंजिरीताई रामपुरे, आणि खूप छान दिसतंय सगळ्यात पहिल्यांदा तर तुम्ही.
धन्यवाद.
वा वा वा. पण मला एक गोष्ट सांगा, म्हणजे आम्ही मगासपासून इथे वावरतोय, फार छान वाटतंय, घर खूप छान आहे तुमचं, घरकुल खूप छान आहे तुमचं.
धन्यवाद.
अंबिकाची आठवण येते का हो कधी तुम्हाला?
का नाही येणार हो? ती माझ्या घरचा अविभाज्य भाग होती आणि जेव्हापासून ती गेली आहे तेव्हापासून माझ्या वेदाची आई, अथर्वचं प्रेम, हे सगळंच हिरावून गेलं. आणि आम्ही खूप मिस करतो तिला, खूप आठवण येते तिची आम्हाला. सगळ्यात जास्ती काळजी मला वेदाची वाटते, कारण एवढ्या लहान वयात तिने तिची आई गमावली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अंबिका गेल्यापासून वेदा बोलेनाशी झाली आहे. त्यामुळे तिच्यासाठी काय करावं, किती करावं, कुठली अशी गोष्ट आहे ज्याच्यामुळे पुन्हा ती बोलायला लागेल याची आम्ही वाट बघतो.
खूप भेटून. तुमच्या कुटुंबामध्ये आणखीनही बरीच लोक आहेत ना जी या कुटुंबामध्ये राहतात.
हो,
या कुटुंबाचं तसं पाहायला गेलं तर प्रमुख म्हणून
माझे पती दादासाहेब रामपुरे.
अच्छा, दादासाहेब रामपुरे. दादासाहेब पण आहेत का?
नमस्कार.
अरे नमस्कार नमस्कार. हो, आमचं मगाशी बोलणं झालं बाहेर आणि त्यांनी आमच्या सगळ्यांचं खूप छान स्वागतही केलं. आता आम्ही खरंच घरकुलामध्ये आलेलो आहोत, तर तुम्ही जर एकदा पुन्हा एकदा स्वागत केलं तर आम्हाला आणखीन छान वाटेल.
इथे मंजिरी समोर असताना मंजिरी माझी अर्धांगिनी, की जी ह्या घराची खरं तर स्वामिनी आहे, कारण ती आल्या गेल्यांचं प्रत्येकाचं इतक्या आपलेपणाने सगळं करत असते आणि कसं कुणास ठाऊक, पण तिला बरोबर कळतं की कुणाला काय हवंय, कुणाला काय नकोय, कुणाला काय द्यायचंय.
वा. वा.
सो इतपत एका अतिशय हुशार, अतिशय सुंदर अशा माझ्या अर्धांगिनीचा मला खूप अभिमान आहे.
वा. आहे वा.
उत्तर खूप साहजिक आहे. ऑब्व्हियसली ही माझी फॅमिली आहेच, पण मी अंबिकाबरोबर माझ्या पुढच्या आयुष्याचा प्रवास बघितला होता, स्वप्न बघितली होती.
बरोबर. हा, बरोबर आहे.
तर ह्या सगळ्यात सगळ्यात मोठा लॉस मुलांसाठी आई-बाबा असतात, पण माझ्यासाठी माझी लाईफ पार्टनर, आपण जेव्हा बोलतो, she is a partner for life.
बरोबर आहे. बरोबर आहे.
माझी मुलगीसुद्धा असेल ती आणि ती इम्पॉर्टंट आहे माझ्यासाठी, आणि तिच्यासाठी आई आणि बाबासुद्धा इम्पॉर्टंट असतील.
बरोबर आहे. एक आपलं अतिशय जवळचं एखादी व्यक्ती किंवा आपलं एखादं नातं हरवणं, मला असं वाटतं ती कमी आपल्याला नेहमीच सतत जाणवत असते.
येस.
रोजच्या रोज आठवण येतच असते आपल्याला त्या व्यक्तीची, बरोबर आहे की नाही?
येस.
पण शेवटी काय म्हणूया आपण की हे आयुष्य आहे, बरोबर आहे की नाही? आपल्याला पुढे जायचंच असतं, बरोबर आहे ना? तर मग आता चला असं आपण म्हणूया की आई बाबांसाठी नाही किंवा स्वतःसाठी नाही, पण वेदासाठी तरी पुन्हा एकदा लग्न करण्याचा किंवा पुन्हा एकदा संसार थाटण्याचा असा काही विचार आहे तिला आई मिळण्यासाठी म्हणून तरी?
माझ्या आयुष्याची कोंडी येते जरा. माझा फोकस, येस, माझा फोकस, पर्सनल लाईफचा फोकस वेदा आहे.
बरोबर.
तिला कसं कम्फर्टेबल परत वाटेल या गोष्टीकडे माझं लक्ष आहे.
हम्म.
पर्सनली तुला जसं सांगितलं मी की मी एक लाईफ पार्टनर गमावलं आहे.
हम्म. बरोबर आहे.
तिच्याबरोबर मी माझी स्वप्न बघितली होती, माझं आयुष्य पुढचं बघितलं होतं, आणि त्या व्हिज्युअलमधनं तिला काढून कोणा दुसऱ्याला फिट करणं ते पॉसिबल तर नाहीच आहे.
हम्म. बरोबर.
It's impossible. मी ते करू शकत नाही आहे. व्हिज्युअलीसुद्धा मी विचार करू शकत नाही त्या गोष्टीचा.
विषय निघालेलाच आहे, तर वेदाला सुद्धा आम्हाला जर भेटता आलं तर.
You sure?
हो,
वेदा.
वेदा आली. अरे वा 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 वा, वेदा आलेली आहे. आणि वेदाबरोबर अजून एक सुद्धा कुणीतरी या कुटुंबातली व्यक्ती आलेली आहे. तर आता आपण त्यांच्याबरोबर सुद्धा गप्पा मारूया. पहिल्यांदा तर मी तुलाच विचारेन की सॉरी, म्हणजे आम्हाला अथर्व माहिती होता, कारण आम्ही बाहेर असताना अथर्वशी आमची थोडीशी ओळख झालेली होती. ताईंना सुद्धा आम्ही ओळखतो, पण सॉरी तुझं नाव मला माहिती नाहीये आणि तू या कुटुंबात काय आहेस हेही मला माहिती नाहीये. सो आम्हाला प्लीज सांगशील का?
मी अनन्या रामपुरे, दादासाहेबांची लाडकी लेक आणि या घरातली शेंडेफळ.
वा, ते लक्षात आलेलंच आहे, लाडकी आहे हे सुद्धा आणि शेंडेफळ आहे हे सुद्धा.
प्रेम मिळतंय आणि आई तर खूपच प्रेम देते.
वा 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 वा. बरं, आता म्हणजे सगळेच जण तुझ्यावरती प्रेम करतायत, तू सगळ्यांची लाडकी आहेस हे आम्हाला कळलेलं आहे, पण तुझं लाडकं या घरामध्ये कोण आहे तेही आम्हाला.
तिच्या मागे तिची सावली बनून मी इकडे आले. त्यामुळे घरही माझं, माणसंही माझी, वेदाही माझी.
वा, अच्छा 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 अच्छा, ओके. मग तसे तुम्ही आलात बरं. पण मग आता अंबिका नाही आहे या घरामध्ये, पण वेदा तर आहे.
सॅडली.
तर वेदा बरोबर तुमचं कसं नातं आहे किंवा तिच्याबद्दल काय मत आहे तुमचं?
मत म्हणजे काय, म्हणजे वेदा जशी अंबिकाची मुलगी होती तशी माझीच मुलगी आहे. ॲज I said, या घरातले प्रत्येक लोक ती सगळी माझी आहेत.
अच्छा अच्छा, म्हणजे वेदा ही तितक्याच जवळची आहे तुमच्या, आणि तुमच्या या घरात सगळ्यांवरती प्रेम आहे.
या. अगदी अगदी
खूप छान.
अगदी.
वा वा. कोणी आहे का तुमच्या कुटुंबामध्ये, का तुम्ही एवढीच जण राहता इथे?
माझी सख्खी बहीण नर्मदा.
अच्छा, त्या
नर्मदा,
या या या. अरे नर्मदा,
माझे मेहुणे दामोदर आणि त्यांचा मुलगा अजित.
हा, अच्छा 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 अच्छा, या या जरा या पुढे जवळ या. वा, अच्छा, नमस्कार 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 नमस्कार.
नमस्कार.
आपण नर्मदाताईंची गप्पा मारूया. अच्छा, तुम्ही सुद्धा इथेच राहता का म्हणजे?
हां, म्हणजे मी दादासाहेबांची धाकटी बहीण, रामपुरे घरातली मुलगी आणि मी इथेच राहते.
हा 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 हा,
तुम्हाला असा प्रश्न पडला असेल नाही की मी सासरी का नाही आहे?
हो तेच ना, म्हणजे मला.
पण माझं ह्या घराशी इतकं घट्ट नातं आहे ना की हे घर सोडून जायचीच इच्छा नाही होत मला. म्हणजे या घरात राहणं म्हणजे माझ्यासाठी सोन्याहून पिवळं आहे अगदी.
वा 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 वा, अच्छा. आणि मग हे पण इथेच असतात म्हणजे घरजावई टाईप म्हणजे?
हो, नाही, गरजाला नाही हो. कसं आहे ना, माझं माझ्या बायकोवर आहे ना खूप प्रेम आहे हो.
हा, अच्छा,
ती सांगेल ते मी ऐकतो. ती म्हणाली इथे राहायचं, मी इथे येऊन राहिलो. आणि मुळात आहे ना, मी कसं आहे ना, कूल आहे म्हणून मी घरकुलात आहे.
हा, अच्छा. अरे वा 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 वा, किती छान. कूल आहात म्हणून तुम्ही घरकुलात आहात. वा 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 वा. आणि
हा हा माझा मुलगा अजित.
हे अच्छा अच्छा, वा वा, काय लाईफस्टाईल आहे यांची, सॉलिड एकदम. वा वा. म्हणजे असेच तुम्ही असता का नेहमी?
ऑब्व्हियसली एवढ्या मोठ्या एम्पायरशी, एवढ्या मोठ्या घराशी कधी ना कधी माझं माझं नातं जुळणार आहे, माझं नाव जोडलं जाणार आहे.
अच्छा अच्छा,
सो त्यानुसार राहणं हे गरजेचंच आहे ना, by hook or by crook.
वा वा. अरे वा वा, काय ऍक्सेंट आहे तुमचा, एकदम खतरनाक एकदम. वा वा वा. या या, इथे इथे येऊन बोला. कोण आहे ते?
कोण आहात कोण तुम्ही? कोण आहात तुम्ही? कोण आहात?
हा
हा, कोण नाही. बरं, आलात कुठून तुम्ही?
तरी तरी आलो, तरी.
हे असं का बोलतो तो? यांची भाषा एकतर काही कळत नाही. असं तुम्ही कोकणात
बाबा, बाबा, साईबाबा,
या या इथून इथून या या या. हा, हा.
बाबा, बाबा तुम्ही इथे का आलात? तुम्हाला माहिती आहे ना लोक तुमची चेष्टा करतात. मी तुम्हाला किती वेळा सांगितलं की नाही यायचं.
वेडा हे हो हो
बाबा, बाबा तुम्हाला माहितीच नाही, तुम्हाला वेडा म्हणतात, चेष्टा. का आलात इथे? तुम्ही चला बरं.
बरोबर. एक मिनिट, तुम्ही आधी कोण आहात ते तरी आम्हाला कळेल का? म्हणजे हे अचानक मध्येच दोघं जण आले, हे कोण आहात तुम्ही
हे माझे बाबा आहेत आणि मी मीरा.
आणि तुम्ही?
हे स्मशानात जातात आणि ह्यांची सगळी चेष्टा करतात.
अच्छा,
मी म्हणतोय ना बाबा,
नाही पण मला काय म्हणायचं की हे असं का करतायत, म्हणजे काय झालंय काय नेमकं?
काही नाही,
हम्म?
त्यांचं म्हणणं आहे की गुरुद्रोह झालाय त्यांच्याबरोबर.
हा,
ओम शिव शिवाचा वार.
शिवाचा वार
बाबा, बाबा तुम्हाला सोमवार म्हणायचंय का?
सोमवार. अच्छा, हा हा, सोमवार आहे काय?
सोमवारी काय?
11 वर्षात
हा
एकावर 7, 7, 17, 17, 17 काय?
हा, 17 सोमवार.
17ला काय आहे बाबा?
काय आहे 17ला नेमकं?
17, 17 तारीख,
17 काय? हा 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 हा, अच्छा, 17 तारीख, ओके ओके.
17 तारीख.
हा
बाबा कोणती तारीख, कुठली, कोणता महिना बाबा? हा महिना 17 फेब्रुवारी. 17 फेब्रुवारीला काय बाबा? तुम्ही काय बोलताय, काही अर्थ लागत नाही. तुम्ही चला बरं.
हा.
रात्रीच्या अंधारात 10:30, रात्रीच्या अंधारात 10:30.
10:30, 10:30 म्हणायचंय ना बाबा?
अच्छा,
सोमवारी 17 फेब्रुवारी 10:30 वाजता.
17 फेब्रुवारीला 10:30 वाजता
मग काय आहे बाबा, 10:30 वाजता काय आहे?
काय होणार आहे?
बाबा तुम्ही माझी काळजी नेहमीच घेत असता, मला माहिती आहे. मी तुला
हा
जपणार आहे.
हा, अरे वा वा वा, मी तुला जपणार आहे. बरोबर. बाबा थोडेसे इमोशनल झाल्यासारखे वाटतात. बरं, आपण जरा थोडंसं तुमच्याबद्दल बोलूया. काय सांगाल मला तुमच्याबद्दल, कारण तुमची अजून व्यवस्थित ओळख काही आम्हाला कळलेली नाहीये म्हणून.
काय ना की मी मीरा आहे आणि हे माझे बाबा.
हा.
लहानपणीच माझी आई माझ्यापासून लांब गेली आणि त्यानंतर माझी बहीण सुद्धा माझ्यापासून लांब गेली.
अच्छा.
आई बरोबर काय झालं काही माहित नाही, पण हे सगळं झाल्यानंतर बाबा स्मशानात राहायला लागले.
स्मशानात?
मला सोडून ते स्मशानात राहायला लागले आणि मग मला मला काकी काकांसोबत राहावं लागलं.
बरोबर बरोबर. पण ते 17 फेब्रुवारीला आम्ही सगळेच जण काळजी घेऊ की काय होणार आहे ते. आम्ही सगळेच जण जरा थोडं अलर्ट राहू त्या दिवशी आणि आम्ही पाहूत काय होत आहे ते. हां हां, बरोबर ना, असंच म्हणायचं ना तुम्हाला? हां हां, बापरे, बरं बरं बरं, हरकत नाही. ही ही या कुटुंबाची तर संपूर्ण कुटुंबाची ओळख झालेलीच आहे, तुम्हा सगळ्यांची ओळख झालेली आहे, तुम्हाला भेटून फार छान वाटलेलं आहे. आता मला असं वाटतं की हे जे आपले पाहुणे आलेले आहेत.
प्रणव, आमच्या फॅमिलीचं एक खूप महत्त्वाचा एक सदस्य अजून आहे, त्याचं इंट्रोडक्शन झालेलं नाही आहे.
अच्छा, आहे अजून? अच्छा,
गिव मी अ मिनिट, मी त्याला आणतो.
अरे बापरे, कोणतरी स्पेशल माणूस आहे वाटतं. वा वा वा,
फॅमिली मेंबर, याचं नाव आहे बडी.
बडी,
आणि जेव्हा वेदा बडी सेट, बडी
वा वा, अच्छा बडी, अरे वा, हा ऐकतोय, बडी सीट म्हटल्याबरोबर बसला तो.
बडी सेट, बघ ऐकतोय ऐकतोय. हो, वेदा जेव्हा अगदी लहान होती तेव्हा मी आणि अंबिका आम्ही वेदाला एक गिफ्ट म्हणून बडीला आणलं होतं आणि आता आमच्या फॅमिलीचं अतिशय महत्त्वाचा सदस्य झालेला आहे.
हा, ओ वा, अच्छा, वा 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 वा
आहे बडी.
मूक साक्षीदार. मला सगळ्या गोष्टी अंबिकाबाईंनी शिकवल्या, रांगोळी काढायला शिकवली.
वा, हा
त्या घराच्या आसपास लावली असलेली सगळी झाडं आम्ही दोघांनी मिळून लावली.
हा, वा,
अंबिकाबाई गेल्या आणि मी निराधार झालो.
अरे बापरे. नाही नाही, लवकरच तुम्हाला हे सगळेच जण मिळून आधार देतील, काही काळजी करू नका. आम्ही देवाच्या चरणी प्रार्थना करतो की निश्चितपणाने तुम्हाला लवकरात लवकर आधार मिळू देत, तुम्हाला समजून घेतील, अशी सगळ्यांना सद्बुद्धी मिळू देत. बरोबर आहे की नाही? मला असं वाटतं हा जरा रस्ता. तर ही अशी सगळी मंडळी आहेत जी आपल्याला भेटत राहणारच आहे. आणि
माणसं तर रोज भेटतीलच.
ही माणसं जरा त्यांना जागा देता का त्यांना? तुम्ही कोण म्हणजे आम्हाला म्हणजे मलाही माहिती नाहीये, तर आपण कोण?
आम्ही कोण?
हा,
<laughs> डोळे बंद करून मनाच्या डोळ्यांनी पहा, साक्षात परमेश्वर दिसेल तुला. उघड्या डोळ्यांनी बघण्यासारखं तुझं पुण्य अजून तेवढं संचित झालेलं नाही. मी बाबा रंगराज, अहम ब्रह्मास्मी.
बाबा रंगराज. बरं, तुम्ही कुठे राहता? याच घरात राहता की अजून कुठे?
परमेश्वराचा वास सगळीकडे असतो.
अच्छा
प्रत्येकाच्या मनात मी आहे, परंतु माझं स्थान माझा आश्रम आहे.
अच्छा, म्हणजे तुम्ही आश्रमात असता तर?
माझाच आश्रम आहे.
ओ अच्छा अच्छा.
परमेश्वराच्या भेटीसाठी तुम्हाला त्याच्या पायाशी जावं लागतं.
हा.
आज तुमचा योग आहे म्हणून मी साक्षात इथे आलेलो आहे तुमच्या भेटीला.
वा वा वा. पायाशी जावं लागतं म्हटल्यानंतर पटकन पाया पडून घेतो तुमच्या.
अहम ब्रह्मास्मी.
वा वा. इथे थांबतो. हा, मध्ये सेंटरला. हा चल विश्वास होता पटकन. हा आता मेन फोटो. हा
कोण फोटो काढते त्यांनी हात वरती केला तर फार बरं होईल, म्हणजे आम्हाला कळेल कोण.
इथून सुरुवात करा, नाही तर इथून इथून. हा मी फिरतो.